सन्मानपूर्वक वागणूक दिली तरच काँग्रेससोबत युतीचा विचार: वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे. रस्ते, पाणी व बेरोजगारीच्या मुद्द्यांवर महापालिका निवडणूक, वंचितला निवडून देण्याचे डेव्हिड घुमारे यांचे आवाहन. Jalna महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काँग्रेसकडून सन्मानपूर्वक वागणूक मिळाल्यासच युतीबाबत विचार केला जाईल, अन्यथा स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा पर्याय वंचित बहुजन आघाडीकडे खुला असल्याचं मत डेव्हिड घुमारे यांनी व्यक्त केलंय. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी शुक्रवार दिनांक 19 रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांशी संवाद साधताना ही भूमिका मांडली. ते म्हणाले की, Jalna शहरातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, वीज आणि बेरोजगारी यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर वंचित बहुजन आघाडी महापालिका निवडणूक लढवणार आहे. हे प्रश्न सोडवण्यासाठी नागरिकांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्यावे. आम्ही शहराचा कायापालट करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी बोलताना घुमारे म्हणाले की, भाजप आणि शिवसेना एकत्र लढोत किंवा वेगवेगळे लढोत, भविष्यात ते पुन्हा एकत्र येणार नाहीत याची काय हमी आहे? त्यामुळे जनतेनं पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीला संधी द्यावी. वंचित बहुजन आघाडी ही वकील, शिक्षक तसेच इतर उच्चशिक्षित उमेदवारांना सोबत घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. ही निवडणूक केवळ सत्ता किंवा पदासाठी नसून नागरिकांच्या मूलभूत हक्कांची निवडणूक आहे. रस्ते, पाणी, स्वच्छता, लाईट यांसारख्या रोजच्या जीवनाशी संबंधित प्रश्नांवर आम्ही ठामपणे लढणार असून वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरा पर्याय नसल्याचा दावा डेव्हिड घुमारे यांनी केला आहे.
ज्या वेळेला पहिल्यांदा नोटिफिकेशन निघलं होतं 20 तारखेचं, तेव्हापासून आम्ही Jalna शहरामध्ये निवडणुकी लढायच्या तयारीत आहोत. जवळपास आतापर्यंत माझ्याकडे 30 ते 35 लोकांनी इच्छुकता दर्शवलेली आहे निवडणूक लढवण्यासाठी. आणि विशेष करून उद्या 20 तारखेला माझी मधुबन या ठिकाणी इच्छुकांची आणि आमच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक त्या ठिकाणी होऊ घातलेली आहे. Jalna शहरातल्या अनेक प्रश्नांवर आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत. विशेष करून कचरा, पाणी, रस्ते आणि विशेष करून बेरोजगारी आणि महानगरपालिकेमध्ये एक विशेष फंड असतो ज्याच्यासाठी अर्थसहाय्य आपण देतो. या सगळ्या गोष्टीला घेऊन आपण मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये निवडणूक लढणार आहोत. आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इथली निवडणूक लढणार आहे.
अशी चर्चा
युतीची अजून आदान प्रदान तर काही झालेलं नाही, प्राथमिक स्वरूपाच्या चर्चा आहेत, परंतु अजून त्याला मुहूर्तमेढ मिळालेली नाही. सन्मानपूर्वक जर ते आम्हाला सन्मान देत असतील तरच आम्ही त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी युती करण्याचा विचार करणार आहोत.
आता सध्या वंचित शिवाय या जिल्ह्याला कोणी वाली राहिलं नाही. आपसात भांडले परंतु ते एकत्रच आहेत. जरी ते निवडणुका एकत्र लढले नाही, बीजेपी असेल, सेना असेल, परंतु ते नंतर एक होणार नाहीत याची काही गॅरंटी नाही. आणि म्हणून इथे जो बहुजन वर्ग आहे हा सर्व वंचित बहुजन आघाडीकडे आशेनं पाहतोय. मी कालपासून बघतोय की माझ्याकडे जत्तेचे जत्ते त्या ठिकाणी उमेदवारी मागण्यासाठी येत आहेत आणि मी कॅलिबर पाहून, म्हणजे विशेष करून वकील्स, डॉक्टर्स, शिक्षित जे आहेत अशा लोकांना आम्ही त्या ठिकाणी पुढे करून या शहराची निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहोत.
Jalna.
वंचितच्या माध्यमातून मी जनतेला एवढंच आवाहन करणार आहे की ही निवडणूक 5 वर्षात एकदा येते. ही निवडणूक आपल्या घराशी संबंधित आहे, आपल्या लाईट बिलाशी संबंधित आहे, आपल्या घराच्या बिलाशी संबंधित आहे, आपल्या पाण्याशी संबंधित आहे. याला हलक्यात न घेता विचारपूर्वक जो खऱ्या अर्थानं तुमच्या बरोबर काम करणार आहे असा वंचित बहुजन आघाडीचा निवड तुम्ही यावेळेला करा आणि वंचित बहुजन आघाडीची महापौर या शहरावर तुम्ही बसवा. मी तुम्हाला या शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, हे अभिवचन आपल्या माध्यमातून या ठिकाणी देतो.